येळकोट येळकोट जय मल्हार, श्री खंडेराव महाराज की जय. तर आज आहे चंपाषष्ठी, म्हणजे खंडोबा महाराजांचं आज षडरात्र आहे. हे षडरात्र मोठ्या उत्साहानं जेजुरी गडावर साजरं केलं जातं. तसेच आपल्या महाराष्ट्राचं कुलदैवत मानलं जाणारं खंडोबा यांचं सट असं म्हणतात ह्याला, काही ठिकाणी शट म्हणून ते पण साजरं केलं जातं. तर हे खंडोबाचं षडरात्र मोठ्या उत्साहानं तुम्ही पण साजरे करा. आपले कुलदैवत खंडोबा महाराज यांचा कुलाचार नक्कीच साजरा करा. तर खंडोबा महाराजांचा कुलाचार साजरा करण्या अगोदर तुम्हाला आज मी सांगते की खंडोबा महाराजांना दवणा का वाहिला जातो. तुम्ही मल्हारी सप्तशती हा ग्रंथ वाचलाच असेल, त्यावेळेस सांगितलं जातं की मल्हारी मार्तंडाला दवणा हा अतिशय प्रिय आहे. मग दवणा काय बरं, हा तुमच्या मनात प्रश्न पडत असेल की दवणा वनस्पती आम्ही तर कधी पाहिली नाही, मग ते खंडोबा महाराजांना एवढी प्रिय का आहे, त्या वनस्पतीचं इतकं काय महत्त्व आहे बरं, भगवंताला दवणा का व्हायला जातो, या सर्व प्रश्नाचे उत्तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहूया. दवणा वनस्पतीबद्दल आयुर्वेदात काय उपयोग आहे ते आज आपण आधी थोडक्यात पाहूया. दवणा ही वनस्पती सुगंधी वनस्पती म्हणून आपण तिच्याकडे पाहिलं जातो. दवणा हा सुगंधी अगरबत्ती, अत्तर यामध्ये वापरले जाते. तसंच त्याचे आयुर्वेदिकही खूप उपाय आहेत असं सांगितलं जातं. प्रत्येक आयुर्वेदात भगवंताला जी वनस्पती वाहिली जाते त्याचे आयुर्वेदात खूप महत्त्व आहे. परंतु आपण काय करतो, ती देवाला व्हायची म्हणून वाहतो, परंतु त्याचं महत्त्व काय आहे आपण कधीच जाणून घेत नाही. जसं सांगायचं झालं तर बेल, दुर्वा, जास्वंद हे काही जे देवाला प्रिय वनस्पती आहेत ते आपण देवाला वाहतो, परंतु त्याचे आयुर्वेदामध्ये खूप महत्त्व आहे हे पण तुम्ही जाणून घ्या. तर आता आपण आज दवण्याबद्दलच माहिती सांगणार आहोत, तेच अगोदर बघूया. आरोग्यासाठी खूप महत्त्वाचा असा दवणा आहे. तर देवाला तो प्रिय का आहे ते आपण पाहूया. तर दवणा ही वनस्पती त्याच्या सुगंधाने प्रसिद्ध आहे. त्यांची साठवणूकही खूप प्रकारे केली जाते. ती परफ्यूममध्येही वापरली जाते. दुसरं म्हणजे केसातील कोंडा कमी करण्यासाठी, केस गळतीसाठी सुद्धा दवणा हा वापरला जातो. तणाव, टेन्शन, झोप लागत नसेल यावरही आपल्याला दवण्याचे अर्क मिळते, ते आपण घेतले तरीही आपल्याला यापासून मुक्तता मिळते. खाण्यापिण्यातील दोष, ताप आल्यासारखं वाटणं, जळजळ वाटणं या कारणासाठी आपल्याला दूध आणि साखरेबरोबर दवणा हा घेण्यास सांगितला जातो. तसेच तापड स्वभावाचे जे कोणी माणसं असतात, ज्याचं कोणासंगही पटत नाही, त्यांच्यासाठी पण दवणा हा अतिशय उत्तम आहे. कष्टाची कामं करून थकले त्यावेळी आपल्याला ह्या दवण्याला स्पर्श केला तरी शांतता मिळते असं सांगितले जाते. म्हणून तुम्ही बघितलंच आहे, दवण्याला नुसता स्पर्श केला तरीही आपल्याला शांत मिळते असं सांगितलं जातं. त्यामुळे दवणा हा अतिशय प्रिय आणि आयुर्वेदात ह्याचे खूप असे चमत्कारिक फायदेही आहेत. तर दवणा ही वनस्पती खंडोबा महाराजांना का प्रिय ते आपण आता पाहूया.
तर काय आहे, दवणा हा एक गण होता, शिवगण होता. तर शिवगण असल्यामुळे तो भगवान शंकराची खूप अशी सेवा करायचा. परंतु त्याला असं वाटे की धोत्र्याचे फूल जसे भगवान शंकर आपल्या आपल्या अर्पण करतात, त्याचप्रमाणे मला पण देवाने त्यांच्याजवळ अर्पण करावे, त्यांच्या उपासनात मला पण स्थान द्यावे. म्हणून दवणा या गणाने भगवान शंकराची खूप अशी तपस्या केली आणि भगवान शंकर त्यांना प्रसन्न झाले आणि प्रसन्न झाल्यानंतर त्यांनी दवण्याला वर मागायला सांगितला. त्यावेळेस दवणा म्हणला की महादेवा, मला तुमच्या सेवेत धारण करा, म्हणजे तुमच्या उपासना करण्या अगोदर मला तिथं स्थान द्या की माझ्याशिवाय माझं एवढं स्थान द्या की तुम्ही जसं धोत्र्याला बेलाला स्थान दिले तसंच माझंसुद्धा तुमच्या पूजेमध्ये मला ते स्थान द्या. त्यावेळेस भगवान शंकराने त्यांना तथास्तु असा वर दिला आणि त्यांच्या दुसऱ्या अवतारात म्हणजे मल्हारी मार्तंडे अवतारात दवणा हा देवाच्या डोक्यावर वाहिला जातो, हे तुम्ही बघितलंच असेल. त्यामुळे दवणा हा खंडोबा महाराजाला अतिशय प्रिय मानला जातो. खंडोबा महाराज तसेच ज्योतिबाला सुद्धा दवणा हा वाहिला जातो. त्यांना हा दवणा अतिशय प्रिय आहे. कोणतीही पूजा करत्या वेळेस दवण्याशिवाय त्यांची पूजा ही अपूर्णच आहे. त्यामुळे तुम्हाला कळायचं असेल, कुलाचे कुलदैवत खंडोबा महाराज यांना कोणती गोष्ट प्रिय आहे तर ती दवणा ही गोष्ट प्रिय आहे. तसेच त्यांना भरीत भाकरी, बाजरीची भाकरी ह्या नैवेद्य जसा प्रिय आहे तसाच हा दवणा वनस्पती पण प्रिय आहे. तुमच्या कुठे जर मिळाली ही दवणा वनस्पती तर खंडोबा महाराजांना ती नक्कीच अर्पण करा, कारण तुमच्या ज्या काही मनोकामना असतील त्या नक्कीच खंडोबा महाराज पूर्ण करतील. हीच माझी खंडोबा चरणी प्रार्थना. येळकोट येळकोट जय मल्हार, सदानंदाचा येळकोट. बोल खंडेराय महाराज की जय. स्वामी समर्थ महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त.